Solapur Ganesh उत्सवाला आता 7 सप्टेंबरपासून सुरुवात होत असून गणेश उत्सव मंडळांना उत्सवाचा परवाना ऑनलाईन मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात एक खिडकी योजना राबविणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यातील गणेशोत्सव मंडळांना एक खिडकी योजनेतून ऑनलाईन परवाना दिला जाणार आहे. मात्र मंडळाच्या अध्यक्षांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांना शहरातील त्या त्या पोलीस ठाण्यात जावे लागणार आहे. मंडळाचे पदाधिकारी नेमके कोण याची माहिती संबंधित पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांना व्हावी हा त्यामागचा हेतू आहे. शहर पोलीस आयुक्तालय 29 ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक होणार आहे. पारंपरिक वाद्याला पसंती देऊन मंडळांनी डीजे मुक्त मिरवणूक काढाव्यात यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांना आवाहन केले आहे. मंडळांनी सार्वजनिक रस्त्याला अडथळा होणार नाही असा मंडप टाकावा. लाईट कनेक्शन अधिकृत असावे. अग्निशामक विभागाच्या सूचनांचे पालन करावे. गणपती मूर्तीसमोर स्वयंसेवक नेमावे. सामाजिक उपक्रम राबवावेत असेही आवाहन पोलिसांनी केले आहे. शहरात आता दिवसरात्र पोलिसांची गस्त. शहरातील हजारो नागरिक सकाळी 5:30 ते 6 पासून मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतात. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आता दररोज सकाळी 6 ते 8 या वेळेत प्रत्येक परिसरात मॉर्निंग वॉकची ठिकाणे एक साध्या वेशेतील व एक गणवेशातील पोलीस पेट्रोलिंग गस्त करेल. याशिवाय रात्री 10 ते पहाटेपर्यंत देखील QR कोडच्या जवळपास 200 ठिकाणी पोलीस पेट्रोलिंग करतील. त्यावेळी ज्या ठिकाणी काही आक्षेपार्ह दिसेल त्याची चौकशी देखील करावी लागेल. काही ठिकाणी विनाकारण रात्री उशिरापर्यंत तरुण किंवा अन्य लोक थांबलेले असल्यास त्यांची माहिती घेतली जाईल असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. जिल्हा रुग्णालयात लवकरच पोलीस चौकी. गुरुनानक चौकात नव्याने 200 खाटांचे प्रत्येकी 100 खाटांचे महिला शिशु व सर्वोपचारी रुग्णालय जिल्हा रुग्णालयात सुरू झाले आहे. त्या ठिकाणी सध्या MLC दाखल करायला पोलीस चौकीची सोय नाही. त्यामुळे रुग्णांना तथा त्यांच्या नातेवाईकांना सिव्हिल पोलीस चौकी, सदर बाजार किंवा MIDC police ठाण्यात हेलपाटे मारावे लागत असल्याचे वृत्त केले होते. या पार्श्वभूमीवर तेथील रुग्णांच्या सोयीसाठी जिल्हा रुग्णालय एक पोलीस कर्मचारी कायमचा नियुक्त केले जाईल असे पोलीस आयुक्तांनी सांगितले. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.